भारतीय क्रिकेटमध्ये एक unwritten traditiion आहे आणि ती म्हणजे सीनियर खेळाडू नेहमी युवा खेळाडूंमागे उभे राहतात, त्यांना प्लेयर म्हणून ग्रो करायला मदत करतात आणि याचंच एक जबरदस्त उदाहरण समोर आलंय. पण कोण? अर्शदीप सिंग आणि जसप्रीत बुमराह यांची जोडी. एक सीनियर जो शांतपणे मार्गदर्शन करतो आणि एक यंग बॉलर जो त्याच्याकडून प्रत्येक गोष्ट शिकण्याचा प्रयत्न करतो. तसं अर्शदीप सिंग टीम इंडियामध्ये एक नावाजलेलं नाव आहे. सुरुवातीला त्याला फक्त T20 bowler म्हणून बघितलं जायचं, पण गेल्या काही सिरीजमध्ये त्याने दाखवलं की तो फक्त एकाच फॉर्मॅट पुरता मर्यादित नाहीये. त्यानं डेथ ओव्हरमध्ये घेतलेल्या विकेट्स आणि प्रेशरमध्ये टाकलेले यॉर्कर्स लोकांच्या लक्षात आहेत. आणि त्यातच त्याने आपल्या इम्प्रूव्ह झालेल्या बॉलिंगबद्दल बोलताना एक खास गोष्ट सांगितली. एका इंटरव्ह्यूमध्ये अर्शदीप बोलला की मी आज ज्या प्रकारे बॉलिंग करतो त्याचं पूर्ण श्रेय बुमराहला जातं. तो म्हणाला, मी बुमराहकडून खूप काही शिकलोय. बॉल कधी स्लो टाकायचा, कधी बॅट्समॅनला फॉलो करण्याऐवजी त्याला विचारत टाकायचं, हे सगळं तो एकदम जबरदस्त पद्धतीने सांगतो आणि त्याची खरंच खूप मदतही होते. बुमराहचं प्रॅक्टिस वेळी ऑब्झर्वेशन करणं म्हणजे एक मास्टर क्लासच असतो, असंही तो यावेळी म्हणला. अर्शदीपनं कबूल केलंय की कधी कधी नेट्समध्ये आम्ही तासन तासभर फक्त डिस्कशनच करतो. बॉलचा रिलीज पॉईंट, सीम पोझिशन, बॅट्समॅनचं बॉडी लँग्वेज या सगळ्या गोष्टींवर आम्ही एकदम डिटेलमध्ये बोलतो. तसं बघायला गेलं तर बुमराह आणि अर्शदीपची जोडी भारतीय क्रिकेटसाठी एक ब्लेसिंग आहे असं म्हणायला हरकत नाही. एकीकडे बुमराहचा अनुभव आहे तर दुसरीकडे अर्शदीपची यंग एनर्जी आणि दोघं मिळून डेथ ओव्हरमध्ये एक जबरदस्त पेअर बनवतात. कधी बुमराह फील्डवर सल्ला देताना दिसतो तर कधी अर्शदीप त्याला फॉलो करताना. आणि ही मेंटरशिप भारतीय टीमच्या चांगल्या बॉन्डिंगचं एक उत्तम उदाहरण आहे. इथे स्पर्धा आहेच, पण टीम सगळ्यापेक्षा वर आहे. इथं कोणाचं नाव मोठं नाहीये, फक्त शिकण्याची आणि शिकवण्याची इच्छा आहे. पण अर्शदीप इथंच थांबणार नाही. त्याने अगदी दिलखुलासपणे सांगितलंय की मला टेस्ट क्रिकेट खेळायचंय. तो म्हणाला, रेड बॉल क्रिकेटमध्ये स्वतःला खेळताना बघायचं. इंडियाच्या व्हाईट अँड व्हाईट जर्सीमध्ये भारतासाठी बॉलिंग करायची इच्छा माझी लहानपणापासून होतीच. हा माइंडसेट दाखवतो की तो फक्त लिमिटेड ओव्हर बॉलर नाहीये, तर एक कंप्लीट बॉलर बनायच्या दिशेने विचारही करतोय. आज बुमरासारखा आयडल असणं आणि त्याच्याकडून शिकून नेक्स्ट लेवलवर जाणं ही गोष्ट अर्शदीपच्या आत्मविश्वासासाठी खूप महत्त्वाची आहे. क्रिकेटमध्ये काही गोष्टी आकड्यांपेक्षा मोठ्या असतात, जसं की ॲटिट्यूड, डिसिप्लिन आणि शिकण्याची तयारी. अर्शदीपनं या सगळ्या गोष्टी बुमराहकडून घेतल्या आहेत आणि म्हणूनच आज तो टीम इंडियाचा महत्त्वाचा बॉलर झालाय. पण त्याचा प्रवास फक्त सुरू झालाय. आता सगळ्यांना एकच उत्सुकता आहे की तो दिवस कधी येतोय आणि अर्शदीप पांढऱ्या जर्सीमध्ये भारतासाठी पहिला टेस्ट बॉल कधी टाकतोय. एक सीनियर जो शांतपणे मार्गदर्शन करतो आणि एक युवा जो त्या मार्गावर न थांबता चालत राहतो, हीच टीम इंडियाची खरी ताकद आहे. बुमराच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला नवा यॉर्कर स्पेशलिस्ट आता तयार आहे. अर्शदीप सिंग भारताचा नेक्स्ट बेस्ट बॉलर.